तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीवाडी या चॅनलवर मराठी या भाषेतून शेतीविषयी माहितीबद्दल आपलं स्वागत आहे. तर आपण आज भेंडी या पिकाच्या रेड माईट रोगाविषयी आपण आज ब बोलणार आहोत. तर या भेंडीवरील मराठी म्हण लाल कोळी असे म्हणतात. तर या रोगाचं आपल्याला नियोजन कशाप्रकारे करता येईल त्याबद्दल आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की आपल्याला सविस्तर पूर्ण अशी माहिती आपल्याला मिळून जाईल. तर हे आपली झकास सेवनची भेंडी आहे ती. तर आपले ह्या भेंडीच्या आपल्या तीन तोडण्या झालेल्या आहे. तर आपली भेंडी आपल्याला हे कशी वाटली प्रतिक्रिया कळवा आणि आपणसुद्धा ह्या भेंडीची लागवड करून चांगले असे उत्पादन घेऊ शकता. तर आपले दोन तोड तोडण्यामध्ये आपले एक क्विंटल दीड क्विंटल असा माल निघून राहिलेला आहे. तर आपण लाल कोळी या रोगाविषयी आज बोलणार आहोत. तर आपले हे भे भेंडी आहे, तर ह्या पानावर आपल्या अशी खालून लाल रंगाचे असे बारीक बारीक क किडे पडतात. तर आत्ता आपला मार्च महिना सुरुवात झालेली आहे. तर तर टेम्परेचर सध्या आता वाढलेलं आहे. तर तर जास्त टेम्परेचरमुळे आपल्या भेंडीवर लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला नियोजन करावे लागते. तर नियोजन असे आहे की आपल्याला भेंडी या पिकाला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पा पाण्याच्या पाड्या वरच्यावर देणं गरजेचं असते. ते आपलं एक पहिलं नियोजन झालं. आणि दुसरं जे नियोजन आहे पाण्याच्या पाड्या देणे आणि ओमाईट आणि देशी दारू. देशी दारू एवढा जबरदस्त असा रिझल्ट मिळते का जबरदस्त. तर देशी दारूमध्ये आपण ओमाईटी या औषधीचा वापर करून फवारणी करू शकता. प पाण्याची पाडी दिली का आपण याचा वापर करायचा असतं. जाग्यामध्ये ओलावा असणे गरजेचं आहे, तर आपल्याला याचा फायदा होईल, नाही तर काही फायदा होणार नाही. तर हे अशा प्रकारे आपण या भेंडीच्या लाल कोळी म्हणजे रेड स्माइट या रोगाचं नियोजन आपण करू शकता. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपली हे भेंडी कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये हे कळवा आणि तुम्ही लावून या भे झकास सेवन या भेंडीची लागवड करून चांगले असे उत्पादन घेऊ शकता. तर जय जवान जय किसान, धन्यवाद.